गणिती कोडी भाग 1. बघूया या भागामध्ये गणितावर आधारित कोणती कोडी दिलेली आहे ते. एका कारचा क्रमांक 2 अंकी संख्या आहे. ती एका मूळ संख्येचा पूर्ण वर्ग आहे. त्यातील पहिला अंक मूळ संख्येचा वर्ग आहे. दुसरा अंक देखील मूळ संख्येचा वर्ग आहे. सर्व एककांकांची बेरीज देखील मूळ संख्येचा वर्ग आहे. उदाहरणार्थ त्यांची बेरीज 34 आली तर पुन्हा 3 + 4 बरोबर 7 अशी एक अंकी बेरीज लक्षात घ्यायची. तर त्या कारचा क्रमांक काय आहे? या कोडीचं उत्तर आहे 49. बघूया त्याचे विश्लेषण बरोबर कसे आहे ते. 49 हा 7 या मूळ संख्येचा वर्ग आहे. त्यातील पहिला अंक 4 2 या मूळ संख्येचा वर्ग आहे. दुसरा अंक 9 3 या मूळ संख्येचा वर्ग आहे. अंकांची बेरीज 4 + 9 बरोबर 13. पुन्हा 1 + 3 बरोबर 4. 4 आलेल्या अंकांची बेरीज देखील 2 या मूळ संख्येचा पूर्ण वर्ग आहे. अशाच नवीन नवीन माहिती पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब जरूर करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.